नमस्कार काव्यरसिको, आज जागतिक कविता दिन. सर्व कवी, कवयित्री आणि काव्यप्रेमींना जागतिक दिनाच्या कविता दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मनमोहक मराठी मालवणी कविता या यूट्यूब चॅनलवर मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज जागतिक कवी कविता दिन असल्यामुळे जागतिक कविता दिन आपण कविता याच विषयावर एक कविता ऐकूया. ही कविता वृत्तामध्ये आहे. वृत्ताचं नाव आहे पादाकुलक, मात्रा आठ आठ, आणि विषय आहे कविता आणि शीर्षक आहे अशी असावी कविता. या चॅनलवर कवितेच वरच्या कविता अजून दोन असतील, त्या तुम्ही ही कविता संपल्यावर लिंक त्याची मिळतील, तर तुम्ही ऐकू शकता. पण ही कविता वृत्तातील कविता आहे, ही ऐकूया. अशी असावी कविता, शीर्षक आहे अशी असावी कविता. नदी असो वा सागर तटही, नदी असो वा सागर तटही, प्रवासात वा निवांत गृही. नदी असो वा सागर तटही, प्रवासात वा निवांत गृही, एकांत असो वा असो गर्दीत, एकांत असो वा असो गर्दीत, कधी अचानक स्फूर्ते काही, कधी अचानक स्फूर्ते काही. क्षण मोलाचे शोधत फिरतो, मनचक्षुने टिपून घेतो. क्षण मोलाचे शोधत फिरतो, मनचक्षुने टिपून घेतो, झरझर झरझर भावमनीचे शब्द रचून काव्य बेततो. झरझर झरझर शब्द झरझर झरझर भावमनीचे शब्द रचून काव्य बेततो. आनंदाने जशी नाचते, दुःखानेही कणते रडते. कविता आनंदाने जशी नाचते, दुःखानेही कणते रडते, सभोवतीच्या सुखदुःखाचे कविता माझी चित्र दावते. सभोवतीच्या सुखदुःखाचे कविता माझी चित्र दावते. नको तर केवळ खोटी स्वप्ने, नको तर केवळ खोटी स्वप्ने, स्वप्नांमधले खोटे हसणे. नको तर केवळ खोटी स्वप्ने, स्वप्नांमधले खोटे हसणे. नको उसासे नको ढोंगही, नको उसासे नको ढोंगही, खोटे अश्रू खोटे रडणे. कविता तुमची अशी असावी, कविता तुमची अशी असावी, लोकांच्या ती मना भिडावी. कविता तुमची अशी असावी, लोकांच्या ती मना भिडावी, रसिकजनांनी दाद मिळावी, रसिकजनांची दाद मिळावी, समाजा दिशा दर्शक व्हावी, समाजा दिशा दर्शक व्हावी. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, आपल्या कवी कवयित्री मित्रमंडळींना पाठवा. तुमच्या काही सूचना असतील तर कळवा. तसेच जर कोण नवीन असेल किंवा कोणाचा जुन्याचा राहिला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटू आपण एक अशीच नवीन कविता घेऊन मराठी. धन्यवाद.